नमस्कार, मैं हूं नीलम तिवारी। आप देख रहे हैं Satya Varta T V news. Satya Varta T V news में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर। भीम सैनिक मित्र मंडल द्वारा मनाया गया Dr Babasaheb Ambedkar की एक सौ चौंतीसवीं jayanti utsav. बता दें, हर वर्ष की तरह इस वर्ष भी आरपीआईए bhiwandi शहर जिला अध्यक्ष महेंद्र दादा गायकवाड़ के मार्गदर्शन में उपाध्यक्ष पिंटिया पाइकराव के नेतृत्व में कामतघर भाग्यनगर स्थित भीम सैनिक मित्र मंडल द्वारा Dr Babasaheb Ambedkar jayanti utsav मनाया गया, जिसमें इस मंडल के अध्यक्ष बंटी पाइकराव व सभी पदाधिकारी महिला पुरुष ने मिलकर मनाया jayanti utsav. तो वहीं बंटी पाइकराव ने सभी देशवासियों को शुभकामनाएं देते हुए क्या कहा, ये देखते हैं इस खबर में।
शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमद्यपानस्थाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. परमपूज्य बोधिसत्व संविधान जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय. छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो.
चौदा एप्रिल बाबासाहेबांचा जन्मदिवस असतो. संपूर्ण जगाला याची माहिती आहे, याची खात्री आहे. तसंच बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती आज आपण साजरी करतोय. या ठिकाणी उपस्थित सर्व माझे मित्रमंडळी, सर्व माझ्या माता भगिनी यांना सर्वांना बाबासाहेबांच्या जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बाबासाहेब ही अशी व्यक्ती आहे, त्याची ख्याती फक्त महाराष्ट्रात, फक्त भारतामध्ये नसून संपूर्ण जगात आहे. आणि बाबासाहेब म्हणजे असे एकमेव व्यक्ती आहेत ज्याची नोंद एकशे बावन्न देशामध्ये आपण जयंती साजरी करतो. एकशे बावन्न देश जे आहेत ते बाबासाहेबांना मानवंदना देतात, त्यांना अभिवादन करतात, बाबासाहेबांना मानतात, त्यांचे विचार घेतात. बाबासाहेबांनी फक्त माणसांसाठीच न नसून संपूर्ण बायांसाठी, लहान मुलांसाठी, कामगार वर्गासाठी, दलित लोकांसाठी जे आज आरक्षण घेत आहेत, पण कोणी सांगत नाही. आरक्षण सगळे घेतात पण बाबासाहेबांचं नाव कोणी घेत नाही. तुम्हाला जी लाज वाटते का? उलटा तुम्ही गर्वाने सांगितलं पाहिजे की बाबासाहेबांनी फक्त दलित वर्गासाठी केलेलं नसून आमच्या सर्व बांधवासाठी केलेलं आहे, आरक्षण दिलेलं आहे. आणि आज तुम्ही त्याचा लाभ घेता, तुम्ही त्याचा उपभोग करताय. याने तुम्हाला हे तुम्हाला जाणीव पाहिजे की बाबासाहेब फक्त दलित वर्गाचे नसून बाबासाहेब आमच्या संपूर्ण समाजाचे आहेत. तुम्हाला याचा अभिमान बाळगला पाहिजे आणि तुम्ही देखील ही जयंती साजरी केली पाहिजे आणि सन्मानाने साजरी केली पाहिजे. सगळे महापुरुष जसे असतात, आम्ही सगळे महापुरुषांना मानतो, त्यांना मानवंदना करतो, तसेच बाबासाहेबांना पण तुम्ही मानवंदना द्या, तुम्ही त्यांची जयंती साजरी करा. याने काय होईल, समाजामध्ये बंधुत्वाची भावना निर्माण होईल, एकता निर्माण होईल आणि यामुळे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन जयंती साजरी बाबासाहेबांची निर्माण करू, आपण साजरी करू. आणि हेच दोन शब्द बोलतो मी. आणि तसेच आमचे उपस्थित इकडं चेतन सरदार, विशाल मोरे, मयूर पायगाव, मॅडी राऊत, विशाल खरात, पप्पू, सुरेशजी गाडे, नानाजी पायगाव सगळ्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जयंती पार पाडलेली आहे बाबासाहेबांची. अशीच आम्ही जयंती अनेक वर्ष करत राहू. आम्ही आमची पिढी आम्ही करू, आमच्या येणाऱ्या पिढ्या करत असेल त्यांच्या पण पिढ्या करत राहू. ही जयंती काय संपणारी नाही, ही जयंती आम्ही करत राहू. जोपर्यंत आमच्यामध्ये दम आहे तोपर्यंत आम्ही जयंती करत राहू. जय भीम.
आज के लिए बस इतना ही. सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें. धन्यवाद.